जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. घेतल्या
या ठिकाणी आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकोट किल्ल्यावरती दादांच्या सोबत.
Jarange Patil म्हणताय. आताच अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. राजकोट किल्ल्याकडे संघर्ष manoj jarange patil निघाले. आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्यासोबतच Rajratna ambedkar हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेबांच्या वंशातून संघर्ष jarange patil यांची मागणी जी आहे ते अगदी रास्त आहे. नक्कीच राजकोट किल्ल्यावर
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता राजकोट किल्ल्यावरती पोहोचतायत, जिथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या संदर्भातली दुर्घटना घडली होती तिथे दादा या ठिकाणी पोहोचतायत. हे राजकोट किल्ल्याच्या परिसरातली दृश्य आहेत. समुद्र किनाऱ्यावरचं मालवण मधलं हे ठिकाण आहे आणि इथून दिसतायत. या ठिकाणी दादांच्या सोबत दादांचे सगळे सहकारी आहेत आणि आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल असेल, उदय न्यूज असेल, खंबीरपणे दादांची सोशल मीडिया दादांच्या सोबत आहे आणि प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतोय. या ठिकाणी हा समुद्र किनारा आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत राजकोटच्या या परिसरामध्ये.
खाली बघा.
आपण या घडीची लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाहतो आहेत. या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर मालवणमध्ये दादांचं आगमन रात्री झालं आणि आता राजकोट किल्ल्यावर जिथे ही दुर्घटना घडली होती तिथे मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी भेट देण्यासाठी निघालेले आहेत. हा बघा, समुद्र किनाऱ्यावर हा राजकोट किल्ला आहे. गेल्या वर्षी 8 महिन्यांपूर्वी इथेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं अनावरण या ठिकाणी झालं होतं आणि 8च महिन्यामध्ये हा पुतळा त्या ठिकाणी कोसळला. या ठिकाणी शिवरायांचा अवमान कोणीही सहन करू शकत नाही, कारण भारतासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी शिवराय हे सर्वोच्च स्थानी आहेत आणि शिवरायांच्या या स्मारकाचं झालेली जी दुर्घटना आहे आणि त्या संदर्भात मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी पाहण्यासाठी निघालेले आहेत. मित्र हो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का कमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. खूप मेहनत करून राजकोटच्या परिसरातली ही सगळी मालवणमधली दृश्य, लाईव्ह दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळं सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे की आपल्या छत्रपती शिवरायांच्या बद्दल अतिशय संवेदनशील भावनेनं या ठिकाणी महाराजांना ही जी दुर्घटना ही कुठल्या शब्दात व्यक्त करायची, शब्द त्याच्यात आपल्याकडे नाहीत, परंतु त्या अनुषंगाने ते भेट देण्यासाठी आणि भविष्यात असं कुणाकुणाही कुचराई होऊ नये याची खबरदारी घेण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध.